नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस. काल दुपारनंतर तुरीच्या दरात काही प्रमाणात वाढ पाहायला मिळाली होती, पण सध्या आज संपूर्ण महाराष्ट्रात काय मिळत आहे बाजारभाव पाहूयात वेळ न लावता लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे पैठण, आवक आलेली आहे एकशे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे एक्क्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार सहासष्ट रुपये. पुढील बाजार समिती सिल्लोड, आवक आली आहे सात क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार रुपये. पुढील बाजार समिती कारंजा, आवक आली आहे दोन हजार शंभर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार तीनशे पस्तीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार चारशे पंचावन्न रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला आठ हजार रुपये कारंजा येथे. पुढील बाजार समिती अमरावती, आवक आली आहे दोनशे एकोणपन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे यवतमाळ, आवक आलेली आहे सेहेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार चारशे पाच रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे नव्वद रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये.